मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर तीन वाहनांचा भीषण अपघात, तिघांचा मृत्यू, चार जण गंभीर जखमी. मुंबई पुणे एक्सप्रेस मार्गावर पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास तीन गाड्यांचा एकमेकांवर आदळून मोठा अपघात झाला. या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य जखमींना उपचारासाठी वेगवेगळ्या ठिकाणी हलवण्यात आले. मुंबई पुणे लेनवर मुंबईकडे जाणाऱ्या मार्गिकेवर सकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. या अपघातात पाईप घेऊन जाणारा ट्रक, कोंबडी वाहून नेणारा टेम्पो आणि एक ओमनी अशा तीन गाड्या एकमेकांना धडकल्या. या तीन गाड्यांमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांपैकी तीन लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून यात एका महिलेचा समावेश आहे. अन्य चार जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना अधिक उपचारासाठी खोपोली तसेच एम जी एम रुग्णालय पनवेल येथे हलवण्यात आले. मृत आणि जखमी व्यक्तीच्या नातेवाईकांशी संपर्क झाल्याची माहिती पोलीस यंत्रणेने दिली आहे. अपघात घडल्याचे समजताच या ठिकाणी I R B patrolling, देवदूत यंत्रणा, महामार्ग वाहतूक police, Khopoli police, Delta Force, Maharashtra सुरक्षा बल, अपघातग्रस्त सामाजिक संस्थेच्या सदस्यांनी मदत करून बाधित झालेली ट्रॅफिक पूर्ववत केली.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती मुंबई लेनला किलोमीटर अडतीस दोनशेला सकाळी चार वीसच्या दरम्यान एक अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये पाईप वाहून नेणारी ट्रक, त्यानंतर कोंबडी वाहून नेणारा टेम्पो आणि एक ओमनी अशा तीन गाड्यांचा अपघात झालेला आहे. तीन गाड्यांमध्ये साधारणतः अकरा लोक बाधित झालेले आहे. अकरा लोकांच्यापैकी चार लोक गंभीर जखमी असून तीन लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये एक महिला आहे. आज सकाळी अपघात झाल्यानंतर या ठिकाणी I R B patrolling, देवदूत यंत्रणा, महामार्ग वाहतूक पोलीस, त्याचप्रमाणे खोपोली पोलीस, डेल्टा फोर्स आणि महाराष्ट्र सुरक्षा बल, त्याचप्रमाणे अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या सर्व यंत्रणांनी या ठिकाणी मदत केलेली आहे. या ठिकाणी काही वेळासाठी ट्रॅफिक बाधित झाली होती, ती ट्रॅफिक मोकळी केलेली आहे आणि आता सर्व बाधित वाहने बाजूला काढून पुढील कारवाई पूर्ण करण्यात येत आहे. सर्व जखमींना एम जी एम हॉस्पिटल आणि खोपोली नगरपालिका हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलेले आहे. या ठिकाणी अपघातात मृत्यू ज्यांचा झालेला आहे त्यांना खोपोली नगरपालिका हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. या ठिकाणी सर्वच यंत्रणांनी एकशे आठ असतील, लोकमान्य ॲम्ब्युलन्स असतील, या सर्वांनी या ठिकाणी व्यवस्थित काम केले आहे. त्यामुळे ही दुर्घटना आपल्याला हँडल करता आली. या ठिकाणी वाहतूक सुरळीत केलेली आहे आणि सर्व पुढील प्रक्रिया सुरू आहे.
या अपघातात बाधित झालेल्या गाड्या बाजूला काढण्यात सर्व यंत्रणांना यश आले आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.